CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Sameer Shaikh police अधीक्षक सातारा आणि आंचल दलाल अपर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अंमली पदार्थ गांजा विक्री यांची लागवड आणि वाहतूक करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे वडूज पोलीस ठाणे यांना दिले. पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे प्रभारी अधिकारी वडूज पोलीस ठाणे यांना त्यांचे विश्वसनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार वडूज पोलीस ठाणे हद्दीत मौजे येरळवाडी गावी रानमळा गावच्या शेवारामध्ये ज्वारीच्या शेतात इसम बाबासो गंगाराम जाधव राहणार येरळवाडी तालुका खटाव जिल्हा सातारा यांना अंमली पदार्थ गांजाच्या झाडांची लागवड केली असून त्याची जोपासना करत असल्याचं कळून आलं. उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग कॅम्प वडूज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी छापा कारवाई करत सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस उपनिरीक्षक सचिन मिलारी, पोलीस अंमलदार यांचं पथक तयार करून सदर पथक कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. दिनांक 17 फेब्रुवारीला या पथकासह रवाना होऊन मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी छापा कारवाई करून सदर नावे बाबासो जाधव राहणार येरळवाडी तालुका खटाव आणि त्याच्या ज्वारीच्या शेतात अंमली पदार्थ गांजाच्या झाडांची लागवड केलेली झाडं असा एकूण 4.765 किलोग्रॅम वजनाचा 70,500 रुपये किमतीच्या गांजाची झाडं जप्त करून त्याच्याविरुद्ध वडूज पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ औषधी द्रव्ये आणि मनप्रभावी पदार्थ अधिनियम कलम प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, आंचल दलाल अपर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या सूचनेनं मोहन शिंदे उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग कॅम्प वडूज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वाघ, सचिन मिलारी, पोलीस अंमलदार शिवाजी खाडे, गणेश शिरकुळे, सत्यवान खाडे, पुष्कर जाधव, दर्याब्बा नरळे, जयदीप लवळे, गजानन वाघमारे, चालक किरण चव्हाण यांनी सदरची कारवाई केली असल्याचं कळून आले. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने करत आहेत.